महाराष्ट्रात शहात्तर लाख वाढीव मतदानाच्या विरोधात सुजाण आणि प्रकाश आंबेडकर बापबेटेचे मैदानात. महाराष्ट्रातील विधानसभेत सत्ताधारी भाजप पक्षाला मोठ्या प्रमाणात मतदान केले असे जाहीर होऊन आज महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस विराजमान आहे. या संदर्भात शिवसेना ठाकरे गटासह काँग्रेस विरोधातील सर्वच राजकीय पक्षांनी ईव्हीएम मशीनमध्ये घोटाळा झाल्याचा फक्त तोंडी आवाज उठवला आणि शांत बसले. विरोधी पक्ष गटातील एकाची निवडणूक संदर्भात न्यायालयात आवाज उठविण्याची हिंमत झाली नाही. अशावेळी महाराष्ट्रात शहात्तर लाख वाढीव मतदानाच्या विरोधात वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा बाळासाहेब तथा प्रकाशजी आंबेडकर आणि सुजाता प्रकाश आंबेडकर दोन्ही बाप बेटे आंबेडकर, बाप हायकोर्टात तर मुलगा रस्त्यावर अशा लोकशाहीच्या लढ्यात दोन्ही केवळ आंबेडकर मैदानात उतरून लोकशाहीची लढाई लढत आहे. त्यांच्या पाठीशी भीमसैनिक उभे आहेत. दरम्यान महाराष्ट्र दोन हजार चोवीस रोजीच्या विधानसभा निवडणुकीत सायंकाळी पाच वाजल्यानंतर झालेल्या रहस्यमय शहात्तर लाख मतांच्या वाढीवरील मुद्द्यांवर चेतन चंद्रकांत अहिरे विरुद्ध भारतीय संघ आणि इतर यांच्या खटल्यातील दोन्ही बाजू आज न्यायालयानं ऐकली आहे. मुंबई उच्च न्यायालयानं दोन्ही बाजू ऐकल्यानंतर याविषयी पंचवीस जून रोजी जजमेंट देण्यात येणार आहे. वंचित बहुजन आघाडीचे नेते ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी स्वतः न्यायालयासमोर युक्तिवाद केला. देशभरात जेव्हा काँग्रेस आणि इतर तत्सम पक्ष ईव्हीएमबद्दल फक्त बोलत आहे, ढोंग करतायत, तेव्हा ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर हे स्वतः न्यायालयापर्यंत लढाई करताय. तर युवा नेते माननीय सुजतदादा सुजातदादा आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली सोलापूर येथे वंचितचा जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला होता. यामध्ये मोठ्या प्रमाणात भीमसैनिक, बौद्ध महिला, तरुण युवक युवती सहभागी झाले होते. ईव्हीएम ईव्हीएम घोटाळा निकाल लागल्या शांत बसणार नाही असा मोर्चा संदेश दिलाय. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी संपादक विलासजी भालेराव, भगूर.